नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माऊली फाउंडेशन, काळबादेवी, मुंबई आयोजित कैलासवासी ॲडव्होकेट RM Agarwal यांच्या स्मरणार्थ दिव्यांगांसाठी मोफत जयपूर फूट कॅम्प. दिव्यांगांसाठी कृत्रिम हात व कॅलिपर्स मोफत वाटप. नोंदणी दिनांक 29/9/2024पर्यंत अत्यावश्यक आहे. कॅम्प रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 3 वाजेपर्यंत. स्थळ शिवाजी टेक्निकल हायस्कूल, डॉक्टर गावडे मार्ग, पतंगराव, घाटकोपर पूर्व, मुंबई 400075. आपले नम्र doctor HS Shingan, doctor Ajay Bagal, doctor Prashant Bagade, doctor Shri Shrihari Ingale, advocate Vishwanath Talkute, Shri Rajendra Phadtare. नोंदणी पनवेल श्री अरुण गोडके, मोबाईल नंबर 705763967279. डोंबिवली सौ माधवी जोशी, मोबाईल नंबर 9794059026. गिरगाव श्री अमित बेल्हाळ, 9322226911. लालबाग श्री रमेश लांबे, 9769691657. परेल धन्वंतरी मेडिकल स्टोअर, 9082595908. दादर सौ श्वेता कोंडविलकर, 9867256749. घाटकोपर श्री अजय बागल, 9870482959. श्री बाळासाहेब गोतलकर, 9619035473. श्री शेखर रुमडे, 9221703004. ठाणे श्री दत्ता जाधव, 9869722067. नवी मुंबई श्री दत्ता नलावडे, 9867963901. वसई विरार श्री अजय मळशिलकर, 98550954425. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.